सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते. आज खूप छान अशी स्वामींची बघा मंगळवारची पूजा झाली आहे. आता स्वामींची पूजा वेगळी असते आणि माता लक्ष्मीची पूजा ही मी वेगळी मांडते. जसं की बघा माता लक्ष्मीची कुंचन सेवा, अष्टलक्ष्मी दिवा पूजन किंवा माता लक्ष्मीची मंत्रपुष्पांजली ही वेगळी असते बरं का. तर किती सुंदर दिसत आहेत बघा आईसाहेब. तर तुळजाभवानी माता आमचं कुलदैवत आहे आणि ज्योतिबा. तसंच बघा असं कलश पूजन करते मी छानसं. आणि स्वामी आज बघा खूप गोड दिसत आहेत. आणि स्वामी कसे दिसत आहेत कमेंटमध्ये नक्की सांगा. त्याचबरोबर बघा बऱ्याच ताईंनी ह्या मूर्तीची सुद्धा इन्क्वायरी केली होती बरं का. विष्णुलक्ष्मी मूर्ती, ज्यांच्या बघा आयुष्यामध्ये पती पत्नीचे नातेसंबंध चांगले नाही आहेत असं भरपूर ताई आहेत की भरपूर त्रास आहे. कसं असतं माहिती आहे का, शेवटी तुमचं कर्म आणि तुमचा देवावरला विश्वास हा खूप महत्त्वाचा असतो बरं का. तुम्हाला सेवाच करायची असेल तर तो तुमच्या घरामध्ये माता लक्ष्मीची विष्णूंची सुद्धा सेवा अगदी साध्या सोप्या पद्धतीने करू शकता. तर माता लक्ष्मीला गुलाब आवडतो आणि भगवान विष्णूंना बघा पिवळ्या कलरचं फूल कोणतंही तुम्ही ठेवू शकता किंवा गजरासुद्धा तुम्ही ठेवू शकता. त्याचबरोबर बघा देवी देवतांचा अभिषेक खूप छान झाला आणि जवादू पावडर जी आहे ती मी थोडीशी त्यांच्या चरणाशी ठेवते, कारण सुगंध जवादू पावडरचा खूप छान येतो. तर ही छोटी डब्बी जी आहे ती आपल्याकडे सध्या स्टॉकमध्ये बहुतेक नाही आहे, पण ह्याच्यामध्ये मोठी डब्बी आली जवादू पावडरची. माता लक्ष्मी बघा, ह्या माता लक्ष्मीबद्दल भरपूर ताईंनी मला मेसेजेस कमेंट्स केल्या. तर ही मार्बलमध्ये आहे. तुम्हाला सर्वांना माहिती आहे आमच्याकडे सगळ्या मूर्त्या पूजा साहित्य वगैरे मिळतं. आमचं स्वामी मूर्ती आर्ट नावाचा व्यवसाय आहे, त्याच्यामध्ये तुम्हाला स्वामींची मूर्ती सगळ्या अगदी पूजा साहित्य, नॅचरल अगरबत्त्या, धूपकोन वगैरे मिळतात. त्यावर बघू शकता हे शिवलिंग जे आहे ते बऱ्याच ताईंनी मला विचारलं की ताई तुझ्या देवघराचं शिवलिंग पितळेचं आधी होतं, तर आता पारद शिवलिंगाची मी प्राणप्रतिष्ठा माझ्या देवघरामध्ये केलेली आहे. त्याचबरोबर बघू शकता अन्नपूर्णा, अन्नपूर्णा ही आपल्या शिवलिंगाच्या शेजारीच तुम्हाला ठेवायचे, पिंडीच्या शेजारी ठेवा, कारण अन्नपूर्णा ही पार्वतीचं स्वरूप आहे. त्यामुळे बघा अशा प्रकारे अन्नपूर्णा मातेची सुद्धा खूप छान अशी विधिवत तुम्ही सेवा करा. त्याचबरोबर बघू शकता शंख आणि कासव. कासव म्हणजेच भगवान नारायणचा अवतार आहेत, कारण समुद्र मंथनातून आलेले एक रत्न आहे. तेव्हा आपल्या देवघरामध्ये सुद्धा कासव असणं शुभ मानलं जातं. शंख लक्ष्मी मातेचा भाव आहे. त्यासोबत बघा हे मार्बलचे गजांत लक्ष्मी आपल्या शॉपमध्ये अवेलेबल आहेत बरं का. हे मार्बलचे गजांत लक्ष्मी आहे जे की धनाचा वर्षाव करतात माता लक्ष्मीवरती आणि त्यांनासुद्धा आपण दोन फुलं देऊया. बघा माता लक्ष्मीवरती धनाचा वर्षाव करतात असं म्हटल्या म्हटल्या अगदी फुलं अलगद पडलं. आणि हे बघा श्रीयंत्र, सगळ्यात मोठ्या साईजचं श्रीयंत्र. कुंकुमार्चन तुम्ही शुक्रवार, मंगळवार किंवा पौर्णिमेला करू शकता. तर ह्या श्रीयंत्रावरती बघा तुम्हाला गुलाबाचं किंवा पिवळं एखादं फूल किंवा गजरा असेल तरीसुद्धा तुम्ही अर्पण करू शकता. तरी श्रीयंत्र म्हणजे माता लक्ष्मी आणि भगवान विष्णू यांचं आसन आहे बरं का. त्याचबरोबर बघा गणपती बाप्पा. गणपती बाप्पा म्हणजे प्रत्येक पूजाचा शुभारंभ किंवा श्री गणेशाशिवाय कोणतंच कार्य आपलं पूर्णत्वास जात नाही. त्यामुळे गणपती बाप्पाची बघा रोज नित्य सगळ्यात अगोदर अभिषेकसाठी गणपती बाप्पाचीच पूजा करा. त्याच्यानंतर बघा तुम्ही स्वामींची पूजा करू शकता. त्याच्यानंतर आपल्या पिंडीला सुद्धा अभिषेक घालू शकता. पहिलं गणपती बाप्पा, त्याच्यानंतर पिंडीला अभिषेक घालू शकता. अशा प्रकारे बघा सगळ्या देवी देवता तुमच्या घरामध्ये तुम्ही छान पूजा केली की घरातलं वातावरण कसं वाटतं तुम्ही कमेंट करून मला सांगा. आणि तुम्ही सर्वजण माझे व्हिडिओ बघता, छान छान सेवा करता, कारण आपल्या चॅनलवरती बघा आध्यात्मिक पूजा, आध्यात्मिक पूजा साहित्य हे तुम्हाला अगदी घरपोच मिळतं. तसं बघा सुंदर अशी घंटी आहे ही नंदीची. अशा प्रकारे बघा आज माझी पूजा झालेली आहे मंगळवारची. आणि माता लक्ष्मीची पूजा वेगळी असते बरं का, मी कायम वेगळी मांडते माता लक्ष्मीची पूजा. तर आज स्वामी किती गोड दिसत आहेत बघा. आता तुम्ही विचार करा की ताई तुझ्या देवघरामधली अष्टलक्ष्मीची फ्रेम आणि लक्ष्मी मातेची फ्रेम कुठे आहे, तर त्याचीसुद्धा मला विधिवत पूजा करायचीच आहे. आणि हा बघा हा निरांजन दोन्ही साईडला ठेवते, एका साईडला तेलाचा असतो आणि एका साईडला तुपाचा असतं बरं का. तर हा बाऊल आलेला आहे, जो विभूती पात्र तुम्ही बघताय हे आपल्याकडे अवेलेबल आहे बरं का. लवकरात लवकर बुकिंग करा तुम्ही, कारण सगळी विभूती इकडं तिकडं पडत नाही किंवा आपण पायदळी कधी कधी आपल्या तुडवली जाते, त्याची काळजी घ्या. तर अशी सुंदर असं विभूती पात्रसुद्धा आपल्याकडे अवेलेबल आहे आणि तुम्ही स्क्रीनशॉट घ्या, मेसेज करा. त्याचबरोबर बघा स्वामींची पितळेची मूर्ती, जसं की तुम्ही नित्य अभिषेक स्वामींचा करता तर ही पितळेची मूर्तीसुद्धा किती गोड दिसते बघा, ही सुद्धा अवेलेबल आहे. धन्वंतरीसुद्धा तुम्हाला आपल्याकडे मिळेल. त्याचबरोबर बघा विष्णू लक्ष्मी, खास विष्णू लक्ष्मीची मूर्ती भरपूर ताईंना हवी आहे, कारण भरपूर ताईंचा बघा आयुष्यामध्ये संकट प्रॉब्लेम भरपूर आहेत. तर विष्णू लक्ष्मींची मूर्तीसुद्धा आपल्याकडे अवेलेबल आहे. ज्यांना ज्यांना हवी आहे त्यांनी मेसेज करा. ही लाल कलरची लक्ष्मी माता जी मार्बलमध्ये 24 कॅरेट गोल्डचं त्याच्यावरती पॉलिश आहे ती सुद्धा आपल्याकडे उपलब्ध आहे. तर ज्यांना जे जे पूजा साहित्य हवं ही समयसुद्धा आपल्याकडे आहे. आणि स्वामींची बघा ही सुंदर अशी मूर्तीसुद्धा अवेलेबल आहे. आणि स्वामींना नैवेद्यसुद्धा दाखवायचं आहे. तर बघा लक्ष्मीचं आणि विष्णूंचं पावलाची सुद्धा मी माझ्या देवघरामध्ये पूजा करते बरं का. हे विष्णू पाऊल आहे आणि ही दोन लक्ष्मीची पाऊल. आता लक्ष्मीची सेवा वेगळी मांडणार आहे, त्यामुळं ह्याची पूजा वेगळी होणार आहे बरं का. तर तुम्ही असे सुद्धा पाऊल आपल्या लक्ष्मीची आणि विष्णूंचं घेऊ शकता. नैवेद्यासाठी बघा आंबा आणि ॲपल घेतले मी आजचं स्वामींना, सगळ्या देवी देवतांना आज नैवेद्य दाखवायचा आहे. आणि हो, कमेंट करायला विसरू नका बरं का, आजची पूजा कशी वाटली सर्व ताईंनी छान कमेंट करा. आणि तुम्हीसुद्धा तुमच्या घरामध्ये अभिषेक, नामस्मरण जे तुम्हाला चांगलं वाटतं ते करा, कारण कलियुगामध्ये अध्यात्मात जो असेल तोच वाचेल. पण अध्यात्म हा डोळस करा बरं का, भक्ती ही डोळस करा आणि चांगली सेवा करा तुम्हीसुद्धा. आणि आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. सर्वांना श्री स्वामी समर्थ. पुन्हा एकदा आपण छानशा व्हिडिओसोबत भेटणार आहोत.